बघू शकता मित्रांनो, Chairman Dairy Farm सौदा चालू आहे.
हाय सोड रे म्हैस.
म्हैस बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीत आहे.
हॅलो. हा व्हिडिओ घ्यायचा व्हिडिओ. हा बर बर.
हो, हो, नाही नाही, ऐका जा तुम्ही तुम्ही ऐका जा आता ते नाही
मेटीची घेतली म्हैसे काय झालं चेअरमन? मेटी ते नाही झालं माझं मत आहे बुवा, करा.
नव्वद द्या नेले बो. अरे आता कुठं कमी माहिती हे आता होते आता ब- बाजार कुठं काय हो बाजार काय काय आता
बघू शकता मित्रांनो, लाईव्ह सौदा चालू आहे या म्हशीचा.
आम्हाला नसलं मग मी घेऊन काय करू मग मी? होय नाही नाही
चला तू आता गावात हजार दोन हजार दिले तरी जाऊन
ते नाही म्हणजे ते नाही ऐक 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 ऐक
तुम्हाला काही मला ते आपण नका चेअरमन, नका नका ना केलं माहित पडलं नका नका जाऊन दिला जाऊन दे. बोललो जाऊन नका नका करा. नको बांध. मग देऊ का आरोळी?
हा द्या द्या मारा अ, ना, हा.
आरोळी देऊ का? एक लाख छत्तीस हजार रुपये.
एक लाख छत्तीस. बघू शकता मित्रांनो, सौदा झालेला आहे आता. बघू शकता मित्रांनो, आता सौदा झालेला आहे, आता चेक करून घेते.
उधर से जाओ, उधर से, उधर से जाओ. कुछ प्रॉब्लम नहीं, उसकी चिंता मत करो. हा, चेक कर. हा, दापा हिला. हो दापा विषय लिहिला काय आकडून घ्या, आकडून आकडून घ्या मग.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे समोर चेक करून दिली जाते म्हैस. Chairman Dairy Farm आता सौदा झालेला आहे.
मी म्हणलं नंतर तुम्ही येऊन पडता म्हणलं यांच्यावर.
का कोणतं राहिलं?
झालेली आता बघू शकता.
कोणता राहिलं करू चेक.
बस हो गया.
ओके चल.
तुमची म्हशी.
शेतकरी मित्रांनो, बघू शकता एकदम क्वालिटीच्या आपल्या चेअरमन डेअरी फार्मवरून विक्री झाली. आपण आता चेअरमन साहेबाची सौदा सा- संवाद साधू आणि जाणून घेऊ. आता ही म्हैस बघू शकता चाललेली आहे.
तरुण कितवीला आहे तू? अकरावीला आहे. तरुण होतकरू मुलगा आहे.
हा हा कुठून आलेले?
आणि शाळा हे करत असताना, शिक्षण करत असताना तो वडिलांना मदत म्हणून म्हशी सुद्धा पिळतो तो स्वतः.
बघू शकता मित्रांनो, दोन म्हशी घेतल्यात आज.
दोन म्हशी घेतल्या तिने.
कुठून आलेलं आहे भाऊ?
गेवराई.
गेवराईवरून.
गेवराई बीड.
गेवराई.
मला माझे जवळजवळ अर्जुनराव दोन वर्षापासून तो व्हिडिओ बघतो हा मुलगा.
हा हा हा
आणि तो म्हणे चे- काल मला फोन केला, चेअरमन साहेब तुमच्या डेअरी फार्मवर एक म्हैस घ्यायची, आणि आज ते त्याचे वडील आणि ते आले. दादा इकडे या, दादा.
बघू शकता एक नंबर क्वालिटीची म्हैस त्यांनी म्हैस खरेदी केलेली त्यांनी.
हो ही पा
अं, कसं काय वाटला बाजार दादा?
कस काय बाजार?
याच्या आधी आले होते का बाजारात? पहिल्यांदाच आले का?
पहिल्यांदा आले ते, दोन वर्षापासून माझे व्हिडिओ बघतात ते.
म्हैस म्हणजे एक नंबर क्वालिटीची खरेदी केली तुम्ही, एकदम प्युअर जाती गोतीची. आणि अजून तिला किती दिवस टाइम आहे अजून चार अजून चार पाच दिवस वरती घेईल.
हा, चार पाच दिवस गेले.
अं, तर कसा सौदा झाला कळंन का काय?
ही त्यांना एक लाख पंचवीस हजाराला म्हैस दिली.
एक लाख पंचवीस एक लाख पंचवीस ला दिली.
दिली दिली.
बघू शकता म्हैस एक नंबर क्वालिटीची आहे. अजून तिला सात आठ दिवस टाइम आहे आणि दुधाला पण चौदा प्लस चालणारी म्हैस एकदम मोठे.
दोन म्हशी घेतल्या तिने दोन.
दोन म्हशी घेतल्या तर.
आता ती एक तिकडे आहे, ती बांधायची गाडीत भरायची.
हा. तर मग सर आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा मग खरेदीसाठी.
ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस. याच्या व्यतिरिक्त आपल्या चेअरमन डेअरी फार्मर मध्ये पण माल अवेलेबल असतो.
गोठ्यावर असतं आपलं.
हा, आणि शेतकरी वर्ग कसं आहे, शेतकऱ्यासाठी आपण आपणच शेतकरी असल्यामुळे आपण शेतकऱ्यांना कधी पण व्यवस्थितच माल देतो.
बघू शकता
आज शेतकरी जाकला तर व्यापारी आहे, व्यापाऱ्याच्या जीवावर शेतकरी नाही, पण शेतकऱ्याच्या जीवावर व्यापारी आहे.
म्हैस बघू शकता एक ना.
बघा म्हैस चौदा लिटर दुधाची म्हैस आहे.